जुमडा व टो ते केकतउमरा रस्त्याचे बेहाल,प्रवाशी परेशान, नवीन डांबरीकरण होणे गरजेचे. वाशिम तालुक्यातील केकतउमरा ते टो आणखी जुमडा ते येवती असलेल्या डांबरी रस्त्याला येत आहे पांदन रस्त्याचे स्वरूप हे कायमचे येऊ नये अशी मागणी केकतउमरा येथील दत्ता पायघन, वसंतराव पुंड, टो गावातील अभिषेक काकडे, अटकळी येथील बंडू ठाकरे आणि येवती येथील भागवत शिंदे यांनी रस्त्यांची अवस्था पाहता निराशेमध्ये आपल्या भावना व्यक्त केल्या. हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत येत आहेत, पण त्या अधिकाऱ्यांच्या कुंभकर्णी झोपेमुळे अद्यापही या रस्त्यावर नवीन खडीकरण व डांबरीकरण करावेसे वाटले नाही. या रस्त्यावर ये-जा करणाऱ्या शेतकरी, प्रवासी, नागरिकांना अशा अतिशय दयनीय झालेल्या रस्त्यावर चालण्याचा अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. रोजच मड, त्याला कोण रड, तरीही रस्त्याबाबत व्यथा ऐकायला कुणी नसल्याने निराशपोटी आपल्या तीव्र भावना व्यक्त करताना लोक आढळतात. तरी वाशिम येथील सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता, उपकार्यकारी अभियंता व कनिष्ठ अभियंता यांनी सार्वजनिक विचार करून लोकहितासाठी तरी झोपेतून उठावे आणि येवती अटकळी जुमडा ते केकतउमरा या रस्त्यावर नवीन खडीकरण व डांबरीकरण करावे अशी लोकांमधून मागणी होत आहे. आमच्या INDIAN NEWS चोवीस चॅनलसाठी रिसोड प्रतिनिधी नारायण आरू पाटील.